हा हॅलो, नमस्कार, welcome to my channel Dipali लाईफस्टाईलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे आपल्या नवरदेवाची हळद आणि नवरदेवाच्या हळदीमध्ये बॅकग्राऊंड म्युझिक खूपच छान होतं, पण ह्या यूट्यूबवाल्यांनी कॉपीराईट टाकल्यामुळे मला ते टाकता येत नाही, त्याच्यामुळे मी आता व्हॉइस ओव्हर टाकणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं आणि इम्पॉर्टंट म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया आपण आपल्या नवरदेवाच्या हळदीची. आणि बघा, इथे आपल्या नवरदेवाची पारंपरिक आंघोळ सुरू होते. आपला लहान भाऊ घरचा लाडका, आज थोडा नर्वस, थोडा एक्सायटेड आणि हो, सगळ्यात इम्पॉर्टंट घाई तर इतकी होती ना या माणसाला, बाप रे बाप. म्हणजे लग्नामध्ये मोठे लोक असतात ना, ते म्हणतात अरे आवरा रे पटापटा, अरे आवरा रे पटापटा, पण नाही, इथं मोठे लोक बाजूलाच राहिले आणि नवरदेव अरे आवरा रे पटापटा, अरे आवरा रे पटापटा. त्याला काय लागतं बरं, फक्त ड्रेस घालायचं, हे करायचं, ते करायचं, लगे पटापट आवरून येतो. पण आपल्या बायकांचं किती किती काय काय असतं, ड्रेस बदला, साडी घाला, मेकअप करा, इतक्या साऱ्या गोष्टी. पण असं चला तुम्हाला सांगते मी हळदीच्या कार्यक्रमामध्ये आमच्याकडे काय काय परंपरा आणि काय पद्धत असते
इतर वेळेस त्याला आंघोळ करायला सांगितली असती तर सकाळी आंघोळ करायला सांगितलं तर दुपारी कदाचित आंघोळीला जातो. आणि इथं बघा सगळ्यांच्या अगोदर जाऊन तिथं बसलाय तो.
आंघोळीसाठी. आणि हो, आमच्याकडे हळद लावण्याच्या आधी आंघोळ घालता आणि असं सगळे
ही पहिली आंघोळ ज्यासाठी नवरा एक्सायटेड होता.
<laughs> हां, म्हणजे तसं ते असतं ना, ते म्हण म्हणता ना, उताळा नवरा गुडघ्याला बाशिंग, तर ते आमच्या पप्पूला बरोबर सूट होत होतं. सगळे काका मामा दादे मित्र हाता हातात आपल्या पाण्याचे लोटे घेऊन तयारच होते आणि ते त्याच्यात त्याला आंघोळ घालत होते. अरे थंड पाणी टाकू नका, हा त्याचा चेहरा बघण्यासारखा होता. पण लकीली आम्ही बहिणी होतो, शेवटी बहिणींना काळजी असतेच, म्हणून गरम पाणीच आम्ही ठेवलेलं होतं. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट बॅकग्राऊंडमधून आम्ही सगळ्या सांगत होतो, फक्त ॲक्शन करा बरं का, फक्त ॲक्शन करा बरं का, टाकू बिलकुल नका. ते बघा त्याला थंडी वाजायला लागली, कारण टाकताना तर थंडी नाही वाजली, पण नंतर तो पूर्ण भिजलेला होता, त्याच्यामुळे थंड वारा चालू होता आणि थंडीमध्ये ही जी थंडीची मजा तो घेत होता त्याच्या हळदीसाठी. घरातील सगळं वातावरण किती सुंदर होतं ना हे सगळं, सगळे हसत खेळत मस्ती करत, छोटे मुलं असे सगळे म्हणजे सगळे त्याला आंघोळ घालत होते. आणि त्याच्यानंतर कोणी काय सांगतं, कोणी काय सांगतं. आणि आजकालच्या पिढीला आमच्याच पिढीचं बघा हो, एवढं जास्त काही माहिती नसतं, त्याच्यामुळे आमचं चाललेलं होतं, हां काय करायचं आता, हां काय करायचं आता, पाणीच तर घालायचं आहे, आंघोळच तर घालायची, दुसरं काहीच करायचं नव्हतं. पण तरी पण आम्हाला विचारावं लागतं, हां काय करायचं आता, काय करायचं आता. असंच चालत चालत सगळे कोणी काकू मावशी बहीण, मोठी बहीण असते जिला सगळं माहिती असतं, ती सांगते अगं नाही असं कर, अगं नाही तसं कर. तर असं करत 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 सगळेजणं त्याला असे आंघोळ घालत होते.
आणि त्यानंतर येते हळदीची बारी, म्हणजे हळद लावायची होती, त्या ओल्या अंगावरच तिथे बसून हळद लावायची होती. आणि चला आता आपण पहिले हळद लावून घेऊया. आणि हो, तसं बघायला गेलं तर आईच्या हातचीच हळद लावून घेतो, पण यावेळेस ताईच्या हातची हळद लावायची वेळ होती, कारण पहिली हळद होती माझ्या हातची, त्याच्यामुळे मीच पहिल्यांदा हळद लावलेली होती. आणि हो, इतकं इतकं जास्त खुश होती मी, कारण की सगळेच जण खूप एन्जॉय करत होते. आणि आमच्या घरातलं हे शेवटचं लग्न होतं. मला नाही माहिती आता की नेक्स्ट लग्न कोणाचं असेल, कारण सगळे छोटे छोटे मेंबर आहे. म्हणजे ही पिढी जी आहे या पिढीतलं हे शेवटचं लग्न समजू शकते मी, आमच्या घरातलं एकदम जवळचं लग्न, कारण की याच्यानंतर तर आमचेच पोरं बाळांचे लग्न होणार आहेत. त्याच्यामुळे आम्ही खूप जास्त एन्जॉय केलेला आहे. आणि आम्हीच नाही, सगळ्यांनीच, म्हणजे लहानांपासनं मोठ्यांपर्यंत म्हाताऱ्यांपर्यंत सगळ्यांनीच खूप आनंद घेतलेला आहे या लग्नाचा. त्याच्यामुळे हळद कमी आणि आंघोळ घालण्यामध्ये जितका जास्त वेळ गेलेला होता पप्पूच्या हळदीमध्ये. त्याच्यानंतर मग सगळ्यांनी हळद वगैरे पण लावलेली. हे कॅमेरामॅन घडी घडी माझ्या व्हिडिओमध्ये येत आहेत, त्याच्यामुळे ना ते थोडंसं तुम्ही इग्नोर करा बरं का, पण काय ऑप्शन नाही, ते बी इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे त्याच्यानंतर बघा हे मी हळद घेऊन नाचते, कारण हळद लावण्याआधी आमच्याकडे हळद नाचवतात आणि त्याच्यासाठी मीच सुरुवात केली. म्हटलं किती आंघोळ घालणारे सगळेचे सगळे, पहिले हळद लावून घेऊया. आंघोळ घालण्यामध्ये सगळे आले, त्याच्यामुळे हळद लावणे राहून गेलेलं होतं. मग मी म्हटलं चला पहिले आता मला उठावं लागेल. मग मी उठली हळद नाचवायला, मग हळद लावली गेली. आणि हळदीचा व्हिडिओ माझा थोडासा वाकडा तिकडा झाला, त्याच्यामुळे मग तो मी स्किप केलेला आहे मित्रांनो. तो नेक्स्ट पप्पूचा जेव्हा व्हिडिओग्राफर व्हिडिओ देईल तेव्हाच कळेल. आणि हो, हे बघा सगळ्यांनी अशी हळद लावून झालेली आहे. जो मेन व्हिडिओ होता मी हळद लावण्याचा तो राहून गेलेला आहे. कॅमेरामॅन घडीघडीमध्ये येत आहे का बरं? हो दादा सारखा, हो बाजूला सारखा, थोडंसं दिसू द्या, माझ्या पण कॅमेऱ्यामध्ये थोडंसं येऊ द्या काहीतरी. आणि त्याच्यानंतर हे बघा, ह्या आहे आमच्या वहिनी. आणि आज आम्ही हळदीच्या फंक्शनसाठी थीम केलेली होती साऊथ इंडियन ड्रेस. तर कसा वाटतं आमचा लुक सगळ्यांचा? आम्ही सगळ्यांनी सेम सेम लुक केलेला होता. हा आहे साऊथ इंडियन ड्रेस माझा, आणि स्पेशली मी तो साऊथ इंडियनवरनंच घेऊन आली, कारण की मी तिकडेच वर्किंग आहे, त्याच्यामुळे मी तिकडनंच ड्रेस घेऊन आलेली आहे. तो म्हणजे एक मला असं वाटत होतं की तो एकदम परफेक्ट होता माझ्यासाठी, कारण की मी तिकडनं घेऊन आलेली होती. आणि हे आहे आई पप्पा. आई पप्पा आता पप्पूला हळद लावतायत आणि पप्पू कॅमेरामॅनला इन्स्ट्रक्शन देतोय, अरे असं नाही असं फोटो काढ. तर हे सगळं करत करत सगळ्यांनी अशी हळद लावलेली आहे. आणि ही आहे कॉमन पोज जी सगळेच देत होते, आणि त्याच्यामध्ये माझ्या मोबाईलमध्येही ही कॉमन पोज मी कॅप्चर केलेली आहे. त्याच्यानंतर बघा एवढी सगळी गर्दी होती. आणि हां, हे बॅकग्राऊंडला काय चाललंय माहिती ना तुम्हाला? डाटा ट्रान्सफर. यहाँ पे डेटा ट्रांसफ़र भी होता रहता है, क्योंकि यही यही जो पल होता है वहीं पे डेटा ट्रान्सफर होता है. तर बॅकग्राऊंडमध्ये सगळ्या बायका त्यांचा डेटा ट्रान्सफर करत आहे आणि इकडे समोर आपली हळद चाललेली आहे आणि हे छोटे छोटे बेबीज वगैरे पण आहे. इथे बघा, इकडे पण डेटा ट्रान्सफर होत होत नंतर आम्ही डान्स करायला लागलेलो आहे आणि इतकं छान बॅकग्राऊंड म्युझिक चालू होतं यार, पण मला नाही टाकता येत कारण की यूट्यूबचं कॉपीराईट ऑप्शन असतं, त्याच्यामुळे मग मला नाही टाकता येत त्या सगळ्या गोष्टी. आणि म्हणूनच म्हटलं चला एक आपल्या व्हॉइसवरचा थोडासा तडका तर यायलाच पाहिजे एखाद्या व्हिडिओला. त्याच्यामुळे मग मी हे बघा, ही काहीतरी म्हणती बरं का, पण काही कळलंच नाही. त्याच्यानंतर ह्या आमच्या मोठ्या मोठ्या चोट्या तशा ओरिजिनलमध्ये तर नाहीच आहे, पण मग म्हटलं चला व्हिडिओ तर का व्हिडिओ तर बनताही आहे. त्याच्यामुळे मग व्हिडिओवाला दादांना म्हटलं अहो पहिले आमचा वेण्यांचा व्हिडिओ काढून घ्या, परत ते सुकून जातील फुलं आणि वेण्या पण, कारण त्या होत्या सगळ्या नकली. आणि हो, आता तर शोचा हायलाईट सुरू होणार आहे, कारण बहिणी आणि मोठ्या वहिनींचा डान्स सुरू होणार आहे. पहिली एंट्री तर बहिणीचीच, ऑब्व्हियसली बहीणच इम्पॉर्टंट असते. तिचा कॉन्फिडन्स, तिची स्माईल आणि स्टेप बाय स्टेप ग्रेस अगदी लक्ष वेधून घेणारी होती. आणि हो, ती बहीण म्हणजे कोण माहिती का तुम्हाला? मी. आणि नंतर येते आपल्या मोठ्या वहिनींची अदा आणि त्या आहे खानदेशी. त्याच्यामुळे बघूच शकता तुम्ही डान्स बी आपला खानदेशी पद्धतीने चालू आहे, हे पेरी पेरी डान्स. आणि हो, आपण डान्स करत असताना हे चारही बाजूने कॅमेरेवाले असताना एवढं भारी फील होतं, एवढं भारी फील होतं ना, असं वाटतं बापरे बाप कोणत्या आपण शोमध्ये आलेलो आहे. आणि त्याच्यामुळे अजूनच जोर येतो डान्स करायला. बघू शकता तुम्ही आपला जोर बघू शकता. इकडे फॅमिली डान्स चालू आहे, त्याच्यामुळे जरा जोर कमी झालेला आहे. आणि जेव्हा आपल्या बहिणी आणि वहिनी एकत्र नाचतात ना तेव्हा जोर जास्त वाढतो, कारण की ती एक वेगळीच मजा असते आपल्या बहीण भावांबरोबर डान्स करण्याची. आणि हो, हळदी संपल्यावर ही मस्ती काही थांबणार नाही, कारण की कोणी ग्रुप डान्स करते, कोणी तिकडं काहीतरी थिरथिर करते, कोणी नवरदेवाचा हात धरून उभं करते, असं चाललंय सगळ्यांचं. कोणी हळदीच्या हाताने पिवळे ठसे कपड्यांवर मोडते, आज सगळी मस्ती चाललेली होती. आणि सगळे एकमेकांना हळदी पण लावत होते. आणि हे बघ, हे जरा फॅमिली डान्स आहे, त्याच्यामुळे फक्त इथं बोटच हालतं, पाय आणि कंबर हालत नाही, कारण हे फॅमिली मेंबर आहे आणि आपले फॅमिली मेंबर असेच डान्स करतात, त्याच्यामुळे कॅमेरामॅननी पण त्याला असंच केलेलं आहे. कॅप्चर म्हटलं हो मी. त्याच्यानंतर इथं रील वगैरे पण बनवणं आपलं चाललेलं होतं, कारण रीलमध्ये तर आपली स्पेशालिटी आहे. त्याच्यानंतर इथं जीजू लोकांची मंडळी पण एकदम कूलपणे अशी उभी होती आणि हे साडू साडू इथे उभे होऊन असे मला इथे ॲक्शन देत होते. त्याच्यानंतर म्हटलं त्यांना बी कॅप्चर करून घेऊ. हे बघा, हे यांना म्हटलं सारांगे करा तर हे म्हणताय पैसे द्या.
आणि हो, अशा रीतीने आपल्या हळदीचा हा सुंदर क्षण संपतो आणि या आठवणी ज्या आहे या कधी संपत नाही, कारण या मनात तशाच राहतात आणि त्या तशाच राहून कोणी विसरायला नको म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर याच्यानंतर इथे तेळवण वगैरे पाडण्याचा कार्यक्रम आपण करतो. तर महाराष्ट्रामध्ये ही खूप फेमस आणि खूप छान अशी पद्धत आहे. आणि त्यानंतर इथं मंडोळी वगैरे बांधली जाते. तर हे बघा, अशा पद्धतीने इथं चाललेला आहे कार्यक्रम सगळा. आणि हाच आपला कार्यक्रम तेळवण वगैरे पाडल्यानंतर संपतो इथेच. आपला हा लहान भाऊ आजचा नवऱ्या मुलाच्या रूपात कसा दिसतोय हे मला कमेंट करून नक्की सांगा. बहिणींचा अभिमान, आईवडिलांचं स्वप्न आणि कुटुंबाचा आशीर्वाद सगळं मिळून त्याचं आयुष्य उजळून निघो हीच देवाचरणी प्रार्थना आहे. आजचा दिवस सोनेरी होता, हळदीसारखा उबदार आणि कुटुंबासारखा गोड होता. धन्यवाद हा क्षण आमच्यासोबत पुन्हा एकदा जगण्यासाठी सगळ्यांना आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी सगळ्यांची मी खूप आभारी आहे. आणि हो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुम्ही लाईक केलं तर मलाही थोडं मोटिवेशन येतं आणि मी असेच छान छान व्हिडिओ अपलोड करत राहणार. नेक्स्ट हळदीनंतर आपलं जे येतं ते आहे ऑब्व्हियसली लग्न. तर आमच्याकडे जी लग्नाची पद्धत असते तर ती जी आहे तर सकाळी आम्ही जी विधी पद्धतीने सकाळच्या मुहूर्तावर लग्न असतं तर ते आम्ही करतो. त्याच्यानंतर दुपारी टाळी लागते. तर तो व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. पण जर हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की मला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, कारण की तुम्ही बेल आयकन दाबला तर माझा व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये येईल पहिले, त्याच्यामुळे अपलोड केल्या केल्यानंतर तुम्ही बघू शकता. तर हां, कसा वाटला माझा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की नक्की सांगा आणि हा लाईक लाईक करायला विसरू नका. ओके, बाय बाय, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, नेक्स्ट व्लॉग में, ओनली इन मराठी.